खटाव ग्रामपंचायतीतील अनियमिततेच्या चौकशी अहवाल तात्काळ पाठवा, अन्यथा आंदोलन, शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचा इशारा. खटाव ग्रामपंचायतीतील अनियमिततेच्या चौकशी अहवालाची प्रत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तात्काळ पाठवण्यात यावी, अन्यथा शुक्रवारपासून गटविकास अधिकारी कार्यालयासमोर शिवसेना बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेनं दिलेला आहे. ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांनी अनेक ग्रामपंचायती कामांमध्ये अपारदर्शकता आणि स्वतः ठेकेदार म्हणून सहभाग घेतल्याचे आरोप करत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना लेखी तक्रार केली होती. यानुसार मिरज गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमून संबंधित प्रकरणाची चौकशी केली. समितीचा अहवाल टपाल विभागात जमा करण्यात आलेला असून तो गटविकास अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. मात्र अहवाल पाठवण्यास विलंब होत असल्यामुळे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. गटविकास अधिकाऱ्यांनी विचारणा केल्यावर अजून 8 दिवस लागतील असे सांगितले आहे. यावर शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे परशुराम बनसोडे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. 2 दिवसात अहवाल पाठवला गेला नाही तर कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल असंही जाहीर केलं आहे.
खटाव तालुका मिरज येथील चौकशी अहवाल तत्काळ जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवण्यासाठी आज या ठिकाणी गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. येणाऱ्या 2 दिवसात जर खटाव गावची चौकशी अहवाल जर या तत्काळ बीडीओने नाही दिल्यास या ठिकाणी शुक्रवारपासून तीव्र स्वरूपाचे शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. खटाव ग्रामपंचायत चौकशीमध्ये ग्रामसेवक हे ठेकेदार म्हणून काम करत असल्याची तक्रार आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे केली होती. त्या अनुषंगाने येथील गट विकास अधिकारी व मडके साहेब यांच्याकडून चौकशी कमिटी नेमण्यात आली होती. या चौकशीच्या अनुषंगाने चौकशी कमिटी चौकशी पूर्ण केली आहे. तरी चौकशी अहवाल हे बीडीओंच्याकडे सहीसाठी ठेवण्यात आले आहे. परंतु सदर बीडीओ हे अजून 8-10 दिवस जाईल, आम्हाला वेळ नाही असे टोलाटोलीची उत्तरे देण्यात आले आहे. तत्काळ गट विकास अधिकारी यांनी याकडे लक्ष घेऊन तत्काळ अहवाल जिल्हा परिषदे मुख्य कार्यकारी यांना पाठवण्यात यावे व पुढील ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्यासाठी कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
Bureau report, SBN Marathi, Khatav.